तर मित्रांनो, आता आपण आहोत संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल dombivli येथे, जे dombivli ईस्टमध्ये घारडा सर्कलच्या साईडलाच आहे, रस्त्याच्या साईडलाच. तिथून आता आतमध्ये जातोय आपण. आतमध्ये गेल्यावर इथे रोषणाई केलेली, पण ती चालू नाही केलेली या टायमाला, त्यामुळे ती चालू दिसत नाही. तर त्यानंतर आपण इथे पाहू शकता, आतमध्ये आपण आल्यावर असं सुंदर असं एखादा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्याच्या प्रतिकृतीसारखा एक असं गेट बनवलं आहे, पाहू शकता तुम्ही, सुंदर असा गेट बनवला आहे. तर इथून आतमध्ये गेल्यावर इथे समोरच हे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा जो आहे तो तिथे उभारण्यात आलेला अप्रतिम वाटत होता तो, रायगड किल्ल्यावर जसा असतो तसा. आणि हा त्यानंतर विविध प्रकारच्या दगडांपासून भारताचा नकाशा तयार केलेला आहे इथे सुंदर असा. त्यानंतर इथून जर पुढे गेलो आपण तर या साईडला पूर्ण जे आहे ते कोकणातील जे ज्या ज्या गोष्टी आहेत, पर्यटन स्थळे वगैरे पूर्ण आतमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. थोड्या वेळाने आतमध्ये जाऊ आणि पाहू आपण तिथे आतमध्ये काय आहे ते, ते पाहू शकता.
तर इथे पूर्ण स्वराज्य साम्राज्याच्या काळातलं पूर्ण जे जे ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या पूर्ण लिहिलेल्या, पूर्ण म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातल्या ज्या सर्व गोष्टी होत्या सर्व इथे लिहिण्यात आलेल्या होत्या. तुम्ही पाहिजे तर एक एक व्हिडिओ पॉज करून पाहू शकता आणि वाचू शकता. तर पूर्ण जो आपला इतिहास आहे तो इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. एंट्रीच्या गेटमधून लेफ्ट साईडला गेल्यावर हे पूर्ण आहे. तर मित्रांनो, याच्या पुढे जर गेलो तर आपण इथे पाहू शकता इथे विविध प्रकारचे शिवकालीन जे हत्यारे असतात त्यांचे तेव्हा लढाईमध्ये यूज करायचे ते सर्व इथे होते. पण अनफॉर्च्युनेटली इथे व्हिडिओ करायला, फोटो काढायला अलाउड नव्हतं. पण जे काही शॉर्ट्स मिळालेत काढायला, शूट करायला, ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी, तुम्ही पाहू शकता. याच्या पुढे जर आपण गेलो तर इथे तुम्ही पाहू शकता इथे सर्व जे आपले पेशवे वगैरे किंवा महाराज किंवा सर्वांचे जे फोटो आहेत ते लावलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा सगळ्यांचे फोटो इथे लावलेले आहेत. त्यांचे ते कोण होते ते सर्व इथे लिहिलेलं आहे खाली, त्यांच्याच फोटो खाली हे पाहू शकता. त्याचबरोबर इथे लोकमान्य टिळक जे आहेत त्यांचा इथे पुतळा एक उभा करण्यात आला होता. त्यानंतर इथून जर पुढे गेलं तर इथे कोकणरत्न जेवढे कोकणातील जे आहेत त्यांचे सगळ्यांचे फोटो आणि त्यांचा पूर्ण त्यांचं जे इतिहास वगैरे आहे ते सगळं लिहिलेलं आहे. याच्यामध्ये माहिती, त्यांची इन्फॉर्मेशन सगळं लिहिलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. त्याच्या पुढे जर गेलो तर आपण इथे पाहू शकता आपल्या kokan जे आहे त्या कोकणातील सर्व कोकणरत्नांची नावं इथे जे आहेत इथपर्यंत होती. खूप जणांचे इथे फोटो वगैरे होते जे कोकणरत्न होऊन गेलेत आपले कोकणातील सर्व कलाकार वगैरे. त्यानंतर याच्या पुढे आपण पाहू शकता आपल्या कोकणातील विविध प्रकारच्या गणेश मूर्ती ज्या आहेत त्यांचे कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत ते सगळे इथे सर्व प्रकारचे गणपतींच्या मूर्त्या होत्या. ही एक सुंदर अशी मूर्ती तयार केलेली इथे आणि ठेवली होती. इथे पाहू शकता तुम्ही सर्व कलरच्या, सर्व प्रकारच्या, सर्व मातीच्या मूर्ती इथे प्रदर्शनासाठी ठेवलेल्या होत्या. इथे पाहू शकता सुंदर अशा मूर्त्या होत्या. या सर्व कोकणातून बनवून आलेल्या आहेत, तिकडच्याच इथेच पूर्ण माहिती वगैरे लिहिलेली होती.
त्यानंतर इथे पुढे तुम्ही पाहू शकता एक कलाकार होते जे गणेश मूर्ती बनवत होते. तिथे लाईव्ह तिथे चालू होतं त्यांचं जे मूर्तीचं काम चालू होतं, मूर्ती बनवत होते, त्याचे काही दृश्य घेतले आहेत मी व्हिडिओमध्ये, इथे पाहू शकता तुम्ही. सुंदर अशी मूर्ती तयार केलेलीच आहे त्यांनी, फक्त ते फिनिशिंगचं काम चालू आहे आता आणि मूर्ती पण बाकी आहे थोडी. तर इथे पूर्ण मूर्त्या जो आपल्या गणपती बाप्पाच्या पूर्ण मूर्त्या होत्या त्याचं प्रदर्शन होतं. याच्या पुढे जर आपण गेलो तर इथे पूर्ण आपण पाहू शकता आपल्या कोकणातले जेवढे धबधबे वगैरे आहेत पर्यटन स्थळांमधले ते सगळे इथे दाखवण्यात आले होते. आंबोली वगैरे सर्वच्या सर्व धबधब्यांचे इथे फोटोज वगैरे किंवा नावं वगैरे दिलेली होती. इथे पाहू शकता तुम्ही सर्व होते. नापणे, सावडाव, व्याघ्रेश्वर, दोधावणे, आंबोली सर्व प्रकारच्या धबधब्यांचे फोटोज वगैरे इथे दिलेले होते. पूर्ण कोकणातील धबधब्यांची माहिती इथे होती, ते पाहू शकता. त्याचप्रकारे कोकणातले जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांची पण माहिती इथे दिलेली होती. त्यानंतर तुम्हाला इथे कळसुत्री बावल्यांचा खेळ दिसेल. या व्हिडिओमध्ये फक्त मी एक छोटासा पार्टच दाखवलेला आहे, पण पूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, तर तो व्हिडिओ पहा.
तर इकडे तुम्ही बघू शकता हा कळसूत्री बावल्यांचा खेळ इकडे चालू आहे.
त्यानंतर मित्रांनो इथे पुढे गेलं तर इथे पूर्ण जे आहे ते आपलं मत्स्यपालन जे असतं त्याची पूर्ण माहिती होती. पूर्ण त्याच्यातले विविध प्रकारचे मासे वगैरे, फिश वगैरे खूप प्रजातीचे इथे दाखवण्यात आली होती. ते पाहू शकता विविध प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे होते. खूप प्रकार होते,
साहेबांना मध्यभागी उभं राहण्याची
ते पाहू शकता तुम्ही.
सरांना पण मी विनंती करेन आणि शाळेच्या संचालिका, शाळेचे शिक्षक साहेबांच्या मध्यभागी उभे राहतील.
एक छान ग्रुप फोटो घेऊ आणि त्यानंतर आपण संभाजीराजांच्या
त्यानंतर इथे पुढे गेलं तर इथे waste to best fish craft, म्हणजे वेस्टपासून बनवलेला वेगवेगळ्या प्रकारचे माशांचे चित्र वगैरे, ड्रॉइंग्स वगैरे बनवलेल्या होत्या.
घोषणा मी इथे देणार आहे, तर त्या ललकारीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं.
त्यानंतर इथून बाहेर आलं की इकडे पूर्ण जे आहे ते हॉटेल्स वगैरे होती.
शिक्षकांना विनंती आपण मध्ये शिक्षकांना विनंती आपण मध्ये.
कोकणातील ज्या ज्या विविध प्रकारचे पदार्थ वगैरे इथे मिळत होते. विविध प्रकारचे माशांचे प्रकारचे थाळी वगैरे पूर्ण इथे होते. इथे स्टेजवर पण काहीतरी कार्यक्रम पण चालू होता, लहान मुलं होती, त्यांचा कार्यक्रम चालू होता. त्यानंतर इकडे पुढे बघितलं तर पूर्ण जे आपल्या कोकणातील वेगवेगळ्या प्रकारचे फूड्स आहेत, काजू वगैरे ते पूर्ण इथे विकायला वगैरे आणलेले, त्याचं एक प्रदर्शन होतं पूर्ण. विविध प्रकारचे शॉप्स इथे उभे राहिलेली, कपडे वगैरे, कपडे, लोणची वगैरे पूर्ण
किती रुपये? किती रुपये? 100 रुपये पाव किलो.
तुम्ही पाहू शकता. 100 रुपयाला पाव किलो आहे नाचणीची चकली, ते या काकींनी ठेवली विकायला.
घेतो. हा, चालेल.
त्यानंतर इथे पुढे गेलं तर इथे पाहू शकता तुम्ही सावंतवाडीची सुप्रसिद्ध लाकडी खेळणी इथे पाहू शकता. सुंदर अशी खेळणी वेगवेगळ्या प्रकारची आहेत इथे.
कंटाळ.
इथून जर पुढे आपण गेलो तर इथे थोडेच पुढे इथे सगुणा बाग नावाचा एक ब्रँड आहे, खूप फेमस झाला आहे तो आता कोकणातील. तो सगुणा बाग ब्रँडमधील काही प्रोडक्ट्स आहेत, लोणचं वगैरे सर्व काही असतं इथे. खूप फेमस ब्रँड आहे ते पाहू शकता. तर मित्रांनो इथे एवढंच आहेत शॉप्स वगैरे खूप काही. आणि आपलं आता याच्या बाहेर जाणार आहोत. तिथे आपल्याला दशावतार आणि laathi kaathi किंवा सर्व कोकणातील जे पारंपरिक नृत्य वगैरे असतात ते बाहेर चालू आहेत, ते बघूया आता. तर मित्रांनो इथे पाहू शकता इथे shaktitura चालू आहे आता आणि थोड्याच वेळात तुम्हाला साईडचे पण दृश्य दाखवेन इकडचेच. आता हे पूर्ण shaktitura दाखवत नाही, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ प्रत्येक shaktitura, दशावतार किंवा aadivasi नृत्य एक आहे, laathi kaathi चा एक आहे, ते तुम्हाला स्पेशल त्याचे व्हिडिओ बनवून मी पोस्ट करीन. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यापुढे व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येईल आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर मित्रांनो हा आहे दुर्गाडी किल्ला, कल्याणमधील जो आहे दुर्गाडी किल्ला, त्याचीच प्रतिकृती साकारलेली आहे इकडे. बघू शकता सुंदर रीतीने बनवलेला आहे, हुबेहूब दिसतोय. तर हा होता आपला डोंबिवलीतील ग्लोबल kokan mahotsav. Vlog कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्लॉग्स व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.